बघितलं का ह्या का माझ्या सोयऱ्यांची जिंदगी. ह्या का अशा पद्धतीने ह्या का ह्यांचं पाठीवरती गबाळ आणि ह्या का अशी तीन दगडाची चूल केली. बघितलं का? आता ह्या चुलीवरती काय करायचं, स्वयंपाक करायचा. बघितलं का? खाली एकंदर परिस्थिती बघा तुम्ही. ह्या का ही पिलं लहान लहान कशी काय वाटते ती पिलं तुम्हाला? बघितले का हे शेळ्यांची पिल्लं?
ही बारकी पोरं सोरं.
हा हे का ही बारकी मुलं पाहिले का? हे काय हो ह्या रानात लेकरांना काय आपल्या वस्तीवर जसं गावात मेवा मिठाई खारी काही मिळतं तसं ह्या लेकरांना काय मिळणार आहे? एकंदर ह्या का अशी जिंदगी. ह्या का इथं आमच्या मावशी, ह्या का इथं रानातच मेकअप चालली. बघितलं का? ह्या का आता इथं सगळं रानात मेकअप चाललंय मावशीचं. बघितलं का? ह्या का आरसा, ही कुंकवाची डबी, ह्या का ह्याच्यात हळद, इथं ह्या का बाळूमामाचा फोटो बघितला का? ह्या का श्रद्धा भक्ती भाव तिथं देव. ह्या का बाळूमामा इथं सुद्धा एवढी अटळ श्रद्धा आहे समाजाची की ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी वास्तव्य म्हणजे वास्तव्य कसं आहे आता इथं बघितलं का?
त्याच्या जीवावर तर आहे. त्याच्या जीवावर तर आम्ही आहे ना.
ह्या का हे खुराड, कोंबड्याचं खुराड बघितलं का? हे खुराड आणि ही थोडक्यात आपलं एक राहुट्यासाठी हे का हे साधन सामग्री बघितलं का? आणि हे का इथं कसं ठेवलंय पाहिलं का? हे का हे तीन दगडाचं काय आपलं तीन तीन काट्याचं तिकटनं केलं आणि त्याच्यावर हे का हे आपला बिस्तारा ठेवलाय.
बिचारा. तीन तीन काठ्याचं चिकाट.
कसं काय करायचं ना पाहिले का? हे का हे कळप बसलेलं मेंढ्यांचं कसं काय वाटतं कळप? तेव्हा का तिकडे एक समोर तुम्हाला दाखवतो त्यांचं बिराड. हे का पाहिलं का? हे का तिथे बी काहीतरी चाललंय चाललंय का नाही? हा हे का हे सकाळच्या पारी बसलेल्या संपूर्ण मेंढ्याचा कळप बघितलं का? हे का कसं काय जाळ चाललाय माऊली बघितलं का? हे का तीन दगडाची चूल. आता ह्याच्यावर काय करणार, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या मस्त चटकदार अशा ओरिजिनल पापुडा, म्हणजे ज्या भाकरी नावाची जी गोष्ट आहे ना ते का भाकरी ह्याच्यावरच ह्याच्यावरच भाकरी हे का इथं भाकरी होणार.
कालवान दावा की. कालवान भात दावा की.
बघितलं का? हे का ही भाजी बघितलं का कसं काय माऊली? अहो ही भाजी म्हणजे आता काय सांगायचं, माझ्या सुद्धा तोंडाला एवढा आता स्वयंपाकच करून आलोय का माझ्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलं ही भाजी बघून. बघितलं का? ह्याला म्हणायचं खरी असलं गावरान भाजी. पाहिलं का?
गावरान भाजी.
हा ह्या काय येतं आता मावशी स्वयंपाकावर बसायच्या तयारीत आहेत भाकरी, बरोबर?
पहिलीला आता.
हे का हिथं बी हिथं बी बघितलं का सोयऱ्यांचं गबाळ पाहिलं का कसं कसं?
ए, हे बर का तोंड काढती या? वाजते
ह्या का ह्या डुरकुल्यात सगळं, इथं पाण्याचा हंडा, हा स्वच्छता पाण्याची सुद्धा आहे का? ह्या का अशा पद्धतीनं पाणी पिवावं लागतंय पावसाळ्यात. अशी एकंदर माझ्या सोयऱ्याला इथे हो का इथं बेसनाची पोळी काढली. कशी काय माऊली बेसनाची पोळी? अहो ही पोळी म्हणजे काय तुम्हाला सांगायचंय ओ. आता ही ह्याच्यात भाकरी पाहिलं का? या टोपल्यामध्ये भाकरी आणि इथं काय करते ग बाय ह्याच्यात तव्यात काय करते ग बाय तायडे?
ही चिली पिली.
बोलत राहा, बोलत राहा. तू काय बनवते ग बाय?
बोलत राहा की. बोल की.
बोल की.
हा.
हा बर, लाजते लाजते, असू द्या लाजते.
बोल की तू.
हे का आता हे शाळेचं वय हिज आणि ही शाळा सोडून हे काय असं माळ रानावरती जिंदगी काढ. ही लहान लहान लेकरं पाहिलं का?
ही लहान लहान लेकरं.
हे का आता हे पाहिलं का? हे का हे लेकरं अगदी हसणं, बागाडणं, आनंद मजा लुटण्याचं वय, पण हे का अशा गवतामध्ये माळ रानावरती ह्यांना जिंदगी जगावं लागते.
ही लेक.
या काय करायचं बघा.
बघा.
अं? हे का हे सगळं. आणि ही मेंढ्यांचा कळप पाहिलं का बसलेला निवांतपणे सकाळचा बसलेला त्यांचा कळप.
आली घेऊ ना.
हा असं आहे. ईदभर पोटासाठी बिराड घेऊन या पाटी.
काय? त्यांचे तर गरीब आहेत, ती गरीब आहेत.
हे का हिथं,
जाती आली ती.
हे का हिथं, हे का हिथं काय करते ग बाय तू?
ती आताच वाहिली निघली ते बघा, त्यांचा काढावायचं. म्हणा की भाकरी करते.
आ भाकरी. हे का कसं काय ह्याला म्हणायचं भाकरी, चुलीवरची भाकरी.
धनगरी जीवन.
आवो ही जर भाकरी खाल्ली ना तुमचं एक पावशेर तूप नव अर्धा किलो तूप खाल्ल्याप्रमाणे. कारण का ह्या भाकरीमध्ये खरं सामर्थ्य, कष्टाची भाकरी.
कालवण दावा की.
बघितलं का? आणि ह्या का कसं काय थापती तायडी भाकरी बघितली?
हो, हे दावा.
आणि ह्या का ही ही कढईमधली भाजी पाहिलं का? ह्या का कसं काय तरी हा. आणि ह्या का ही ह्या का तायडी कस काय भाकरी थापती बघितलं का? हा काय र देवा, अशी एकंदर जिंदगी आहे. हा संघर्षाची मोठी संघर्षाची जिंदगी आहे. काय करायचं? हे का मेंढ्या पाहिलं का? हे का पिलो कसं आईच्या कुशीत बसलंय बघितलं का मेंढीच्या? हे का अशी एकंदर कळप बसलेला पाहिलं का? हम्म मेंढ्या आणि ही त्यांचा कळप
त्यांना काय प्रश्न?
असं. तुमचं कुठलं गाव सोयरं?
मुरटी मोडवे.
मुरटी मोडवे. बर, किती दिवस झालं तुम्ही हे मेंढ्याचा धंदा करताय?
हे
तुम्ही सांगा की अंदाज पंच काय दहा पाच वर्ष कमी होईल आपल्याला काय कोणी काय केस करणार आहे का आपल्या
हे फार पिढी पि- दाब. आता हे आमच्या आजी पंजापासून ही पिढी चालली.
आजा पंजापासून?
हा.
नाही नाही, तुम्ही तुम्ही
मी आता किती दोन दोन चार वर्ष झाली की पाच पाच सहा वर्ष.
असं आहे का? बरोबर. काय शाळा वगैरे काय शिकलाय का?
हो, शाळा झाली, बारावी झाली.
बारावी झाली. बर, परत पुढं का शिकला नाही?
पुढं काय आता हे बकऱ्यामुळं काय तेव्हा काय पुढं हो.
असं आहे का? बरं, बरं वाटतं का शाळा बरी वाटते का बकरी बरी वाटते?
आता काय परिस्थितीमुळे बकरी वळावं लागते.
हा बरोबर आहे. म्हणजे परिस्थिती मजबुरी का ना महात्मा गांधी.
हो, मजबुरी मजबुरी हो.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
म्हणजे परिस्थिती आहे म्हणे हे मेंढ्या. बरं, कसं एकंदर तुम्हाला कसं वाटतं हे मेंढ्याचा धंदा बरा वाटतो? हा बरं वाटतोय, पण संघर्ष लय मोठा नाही होय?
बरं वाटतंय पण आता संघर्ष लय.
हा पाणी नाही तर खायला नाही तर लोकांचा त्रास तर. हा बघितलं का?
हो, बरोबर आहे.
शाळा बारावी झालेला विद्यार्थी पण हे मेंढ्याचा म्हणजे अं, अर्थात आपला पेशा म्हणजे जो काय खा खानदानी परंपरागत जे पेशा आहे ना त्या पेशाला म्हणजे आपल्या धंद्याला महत्व देणारे अशी ही माझा समाज आहे. पाहिलं का वाघ कसा काय झोपलाय बघितलं का?
वारणीचा.
ह्या का हे बघा, ह्याला झोपायसाठी असा बिस्तारा केलाय, बघितलं का?
का गं
आणि रात्रभर जागृती करून हे का त्याची झोप लागली, पाहिलं का?
झोप लागली.
हा, असं आहे. कारण का हीच त्यांना सगळ्यात मोठी ह्या वाघांची साथ आहे. हिथं एक गडी झोपलेला. अहो सगळी आता कुत्र्यांच्या झोपी चालल्या त्या, कारण का रात्रभर त्यांना तटसच पारा करावा लागतो आणि त्यांना झोपण्यासाठी कसं त्यांनी बिस्तर हातरलाय, पाहिलं करा. युट्यूबला सगळं तुम्हाला बघायला भेटेल.
हे कुत्र्याचा काढा, हे कुत्र्याचा.
बघितलं का? ह्या का हिथं कसं काय टार्झन आहे वाघ, बघितलं का?
इथं डोहान कसं आहे बघा मला.
डॉन.
जोरात आहे राव.
हा हा हे का हिथं एक डॉन पाहिलं.
हो. वाघाची
हा, आणि ही एकंदर हे बघा अशी परिस्थिती आहे.
कपडे धुयाला वाया गेली.
हा, बघितलं का? हे बघा हे सरपण, चहाचं पातेलं, तीन दगडाची चूल. आता ह्यांचा स्वयंपाक झाला बरं का. आणि इथं बघा आपलं त्यांचं हे एकंदर पालाचं ठिकाण, असा बिस्तारा.